मुलांनो, आपण दिशा आणि उपदिशांचा प्रश्न पाहणार आहोत. मुख्य दिशा किती आहे?
चार.
चार. कोणत्या कोणत्या सांगा?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
पश्चिम, दक्षिण, उत्तर. तर आपण जेव्हा फळ्यावर किंवा कागदावर लिहितो तेव्हा वरची दिशा कोणती असते? उत्तर.
उत्तर.
आणि उत्तरेकडे तोंड असेल तेव्हा उजव्या बाजूची दिशा कोणती असते?
पूर्व.
पूर्व. आणि डाव्या बाजूची दिशा कोणती येते?
दक्ष पश्चिम.
पश्चिम. पश्चिम. त्यानंतर उत्तरेच्या समोर कोणती दिशा असते?
दक्षिण.
दक्षिण. पहा, हे आपल्याला माहित आहे. आता आपण उपदिशा पाहणार आहोत. उपदिशा सोप्या पद्धतीने कशा पाठ करायच्या आणि कोणत्या दिशाच्या मध्ये येतात ते पाहण्यासाठी पहा, एक सोपी ट्रिक वापरायची. अशी आपण रेष मारून घ्यायची आणि सुरुवात इथून करायची. इथं लिहायचं वा, इथं लिहायचं ई, त्यानंतर इथं ई आहे ना, इथं खाली लिहूया आ, म्हणजे आपल्याला पाठ होतं लवकर. वाई आई आहे की नाही? आणि इथं फक्त नाही लिहायचं म्हणजे झालं.
हो.
पहा, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. किती सोपं आहे पाठ करायला.
हो.